नमस्कार मंडळी, मी प्रियांका पाटील, TechTadka 24x7 मधून. आज आपल्याकडे एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे, जी थेट Self-driving cars आणि त्यांच्या सेफ्टीशी रिलेटेड आहे. म्हणजे Waymoच्या रोबोटॅक्सीबद्दल बोलतोय ताई. तर मंडळी, नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये एक Waymoची सेल्फ ड्रायव्हिंग टॅक्सी एका स्कूल बसच्या बाजूने जाताना दिसली आणि ती सुद्धा बसचे रेड लाईट्स चालू असताना आणि स्कूल बस थांबलेली असताना. शीट! या घटनेनंतर अमेरिकेतील नॅशनल हायवे सेफ्टी ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच NHTSA वाली मंडळी कामाला लागली आहे. त्यांनी Waymoच्या या ड्रायव्हिंगवर एक प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन ओपन केलंय. काय आहे प्रकरण? तर टाइम आहे ऑक्टोबरच्या सुरुवातीचा आणि जागा आहे Atlanta, जॉर्जिया. इथे एक Waymoची ऑटोमेटेड कार एका थांबलेल्या स्कूल बसच्या समोरून, ती सुद्धा बस मुलांसाठी थांबलेली असताना, चालली गेली. NHTSAचं म्हणणं आहे की ते Waymoचं सॉफ्टवेअर स्कूल बसेसच्या नियमांचं पालन कसं करतंय हे सगळं तपासणार आहेत. मतलब त्या बसचे दिवे, स्टॉप साईन हे सगळं AIला दिसलं की नाही का? Waymo साईडचं काय म्हणणं आहे? तर कंपनीचं म्हणणं आहे की ज्या ड्रायव्हिंग लेनमध्ये ते होते ती बस ब्लॉक करत होती आणि त्यामुळे कदाचित गाडीला रेड लाईट्स दिसले नसतील. त्यांनी हे पण सांगितलं की ते सेफ्टीला खूप महत्त्व देतात आणि त्यांचे आकडे सांगतात की त्यांच्या गाड्या माणसांपेक्षा कमी ॲक्सिडेंट करतात. बोलो. पण गंमत बघा, NHTSAला वाटतंय की अशा प्रकारच्या घटना आधी पण घडल्या असण्याची शक्यता खूप जास्त आहे. भ्री. Waymoने लगेचच आपल्या फ्लीटसाठी सॉफ्टवेअर अपडेट्स पण जारी केले आहेत. तुम्हाला माहीत आहेच, Waymo यावर्षी खूप एक्सपान्शन करतंय. Atlanta, ऑस्टिन, सिलिकॉन व्हॅलीमध्ये त्यांनी एंट्री घेतलीय आणि न्यूयॉर्क सिटीमध्ये पण टेस्टिंग सुरू आहे. हे पहिलं नाहीये की NHTSA Waymoच्या गाड्या तपासत आहे. याआधी पण गेट्स आणि चेन्ससारख्या रस्त्यातील अडथळ्यांवरून गाडी चालवताना Waymoच्या गाड्या प्रॉब्लेम देत होत्या, ज्यानंतर एक रिकॉल पण झालं होतं. एकंदरीत सेल्फ ड्रायव्हिंग Technology खूप एक्साइटिंग आहे, पण सेफ्टी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. Waymo आणि NHTSA यांचं हे साम दाम दंडभेद कसं काम करतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. वाव! पुढील अपडेटसाठी TechTadka 24x7ला फॉलो करत रहा. मी प्रियंका पाटील, धन्यवाद, नमस्कार.